नमस्कार मित्रांनो, yogesh Thombare YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्या आता सध्या मक्याला खत सोडायचा होता, तर ते खत सोडणं चालू होता. आणि आज आपल्या काकाचं हे आपलं महाशिवरात्री निमित्त रोडगं होतं आणि त्या रोडग्यावरही जायचं होतं, पण बनवायला जायचं होतं, पण काय कामानिमित्त गेल्या गेलं नाही. आता डायरेक्ट जेवण करायलाच जावं लागेल. आता काय काय करील आहे तिथं पाहावं लागेल, थोडंफार त्यांना काही ना काही मदत करावं लागेल. त्यातून खत सोडणं होता, तिकडं जायला होतं जोपर्यंत डालं खाली होऊन गेलं, तर मग आता डबल नळी लावून दिली. डालं फुल भरून घ्यायचं आहे. आता युरिया टाकेल होता, पूर्ण हिरगाळून गेला, आता थोडाफार राहिला. एवढं डालं दिलं का मग आता चाललो तिकडं आपल्या रोडग्यावर. डायरेक्ट मग इथं यांच्या रोडग्यावर आलतो. तर इथं मग पहिल्या तर पा सात आठ गाड्या येईल होत्या. मग त्या गाड्या म्हणलं बापा लय जण येईल इथं. इकडं तर आलो तर आज सगळं वाळून गिळून जाईल होतं डोंगर, नाही तर पावसाळ्याचं एकदम भारी दिसतं. ह्यांनी डायरेक्ट गाडी बी आणली बा इथून दगडा दगडाच्या रस्त्याने. आणि हे कवटाचं झाड आहे मस्त, त्याला कवटं येईल इथं. मग आता या पुढं त्यांचा हाय हाय या बांधाने. इकडं त्यांचा गहू बी होता, तो बी आता वाळ्यावाला. इकडं आंबं गिंब पेरेल होतं मस्त. एका आंब्याला तर डायरेक्ट बाहेर येईल होता सगळा. त्याला म्हणलं आंबा येईल इथं का नाही. जवळ जाऊन पाहिलं तर आंबं गिंब काही नव्हतं. पण मला वाटलं आंबच येईल इथं का काय, फक्त बाहेर गिर येईल होता त्याला लई. आता आंबा येते. मग तर डायरेक्ट इथं आलो यांची तयारी चालू.
या या इकडे या आता.
इकडे वाहनवर वर व्हा तिकून
कुकून घेता, तिकून घेता का इकून घेता?
तिकडे ना भाऊ तुम्ही गप्पा गप्पा टाका.
टाका फट पट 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 पट, जळतीन नाही तर देई
जळले नाही पाहिजे बरं, हेच मेहनत आहे.
सोन होणार आहे ती.
मारा रे पलटा मारा, जळले नाही पाहिजे ना, हेच तर मेहनत आहे.
कोण लय मोठे केले.
आपापल्या पुढचे घ्या.
का मामा तुम्ही केली ना भाजी? गजानन मामानं केली.
नाही नाही पाहते मग माझ्या हातला.
मस्त दिसू राहिली भाजी. इकडे भात वरण. पहिलं तर आपलं रोडगं करायचं असलं त्या ह्याच्या पहिलं तर सगळं सगळ्याच्या पहिलं हे आपलं नारळाची गिराळी यांची पूजा करून घेते, त्याचा मान आहे ते त्यांचं चालू होतं तिकडं. आणि इकडे गुळ ठोकणं चालू होता. हे काय म्हणते आपलं शिरा प्रसाद करणं होता, गोड प्रसाद त्यासाठी होतो.
पार बा तात्याने संजय का गप्पा करू यार. अरे तिथे साईड बटून धरायला यार.
बाजूला होय ना बे.
जे झाले ते काढ.
बाळा मला घे गड्या तू.
बापलेच्या रोडग्याच्या
अबे आपण दहा पंधराच बनवतो, ते लाखो जण बनवते, तर मग त्यांच्या मसनी असते की नाही.
बापल्याच्यात बापल्याच्या
राजस्थानमध्ये तर राजस्थान
राजस्थान मध्ये तर ह्या रोडग्याचा लयच हे बा, मस्त काला करते तर तूप टाकलं.
घ्या हे महापदाने जास्त जास्त काढून आहेत ते घ्या बाजूला काढून.
अरे त्याच कवटच कवटच गेला ना तिकडं. या शांतुगाच्या ह्याची लय पाडली होती माग, तरी मस्त लाकड होती
किती किती कधी कोणी बाकी हिरवी.
कच्ची, तर ती वर दिसते तर हे आपलं पिकील दिसत नाही
अरे हा ना, हे एक मोठं आणि ते पलीकडे आणलं ते एक.
खाली नाही तर काय
किती नाही.
पूर्ण सडून गेली ते इथं. हे दिसत नाही एक सडीले वाटते. काय राहिले त्याला वाळून गेलं ते आहे ना वा. अरे वरून हिरवं दिसत ना, काही कामाचं नाही लागायचं, लय पडील आहे याच्यात. करो जल्दी जल्दी करो बरो बात, ढेर सारी भूक लगी मेरे को. अरे लय गलगल झालं ते, पाणी लय टाकलं वाटते मामाने, गलगल झाला ते कोरडा नाही.
राहिला त्यातला तो एखा राहिला असेल तर राहू द्या.
गरम वापायला लागतात ते.
पानं कमी झाले का पानं कमी पडते.
काय वांदा नाही, मग आपण लिंबाचे पानं टाकून देऊ डबल, मस्त एकदम चांगलं चविष्ट येते ना, चवदार एकदम मस्त लागते.
या काळात मस्त गठ्ठ बांधा.
पूर्ण ओढून घ्या मामा.
पंख्यासारखा पंखा फक्त इंजिनचा पंखा, लहानसा पंखा, मोटरचा पंखा. मोटरचा पंखा मोठा आहे, तो लोटेल नाही, नावी लोटेल ते इंजन.
टाको जल्दी जल्दी टाको ना, भूख लगी हमारे को, हमको को जाना है. पूर्ण उडून तर चाललं बे ते, मस्त वाजते पण मजा येऊ राहिली.
कोणतं हेडचा ते? कोणतं काम आहे ते?
काही नाही, ड्रायव्हर सांगू आम्ही जाऊ.
बरं ठीक आहे, पाहिजे.
आणि हाव सांगलं तर मग घ्यायची.
ज्ञानू काका गाडी नाही तर काय, ज्ञानू काकाचा हात आता गेला दुसऱ्याच्या गाडीने, काय करावं.
झेडपीची काय तावपाती लागते बे? मग कोणाला लागते ते? आपल्या बीडीओ साहेबाला लागेल ना तुले. बरं ठीक आहे, पाहतो एकदा.
कीटकनाशक.
लवकर फार लागते बरं ती. तिला तिला काय तणनाशक बारीक.
हो ना, मग आण ना.
कोणता फोन आला ते जय?